विक्रांत, या सभेमध्ये मनोज जरांगे पाटील यांनी पुन्हा पुन्हा आपला जो निर्धार आहे तो बोलून दाखवलेला दिसतोय. छातीवरती गोळ्या झेलेन पण मराठा आरक्षण मी घेऊनच दाखवेन असं ते म्हणताना दिसतायत. काय नेमका प्रतिसाद मिळतोय या सगळ्या निर्धाराला सुद्धा सगळ्या मराठा बांधवांचा?
खरंय खरंय यामिनी, खरं तर मनोज जरांगे पाटील हे ज्यावेळी अंतरवालीमधून या पायी दिंडीसाठी निघत होते तेव्हा त्यांच्या डोळ्यात अश्रू सुद्धा आले होते आणि त्यांनी तेव्हा सुद्धा बोलताना असं म्हटलं होतं की मी परत येईन की नाही माहीत नाही, परंतु मराठा आरक्षण हे मिळालंच पाहिजे आणि जरी मी नसलो तरी सुद्धा हा लढा वर्षानुवर्ष शांततेच्या मार्गाने मराठा समाजानं सुरू ठेवावा असं आवाहन त्यांनी अंतरवाली सराटीमधून निघताना सुद्धा केलं होतं.
हम्म. हो.
आणि त्यानंतर जेव्हा जेव्हा त्यांच्या सभा होत आहेत तिथून निघाल्यापासून किंवा जेव्हा जेव्हा ते माध्यमांशी संवाद साधतायत तेव्हा तेव्हा सातत्यानं ते एक गोष्ट बोलतायत, मला गोळ्या जरी घातल्या माझ्या छातीवर गोळ्या जरी झाडल्या तरी सुद्धा आरक्षण मिळालंच पाहिजे आणि आरक्षण घेऊनच दाखवेन.
हम्म. हो.
खरं तर त्यांचं हे जे वक्तव्य आहे ते यासाठी आहे कारण मराठा समाजाला ते सांगतायत की उद्या जरी मी नसलो तरी सुद्धा आरक्षणाचा हा लढा असाच सुरू राहिला पाहिजे, हा मुद्दा असाच धगधगत राहिला पाहिजे, अशा प्रकारचं जे वक्तव्य आहे ते मनोज जरांगे पाटील सातत्यानं करतायत.
हम्म हम्म हम्म. हम्म.
खरं तर आपल्यासोबत काही मराठा बांधव आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करूया, जाणून घेऊया त्यांचं काय म्हणणं आहे. दादा, मनोज जरांगे पाटलांच्या सभा होत आहेत, सातत्यानं ते एक वाक्य म्हणतायत की उद्या जरी मी नसलो तरी सुद्धा हा जो आरक्षणाचा लढा आहे तो सुरूच राहिला पाहिजे आणि आरक्षण मिळालंच पाहिजे, काय वाटतं?
आरक्षण मिळालंच पाहिजे. आरक्षण हे मराठा माणसांना भेटलंच पाहिजे.
ते असं म्हणतात की मला गोळ्या जरी झाडल्या तरी सुद्धा हा लढा सुरूच राहणार.
हो, सुरूच राहणार.
नाही, परंतु जर गोळ्या झाडण्या किंवा मनोज जरांगे पाटील यांना काही झालं तर मराठा समाजाने शांततेतच हा लढा सुरू ठेवावा असं त्यांचं म्हणणं
शांततेचे झालं पाहिजे, सगळं व्यवस्थित झालं पाहिजे.
आहे. दादा, काय वाटतंय, मनोज जरांगे पाटलांची पायी दिंडी आता मुंबईकडे निघालेली आहे, ते म्हणतायत की मला जरी काही झालं तरी सुद्धा हा लढा शांततेत सुरूच राहिला पाहिजे.
हा हा गरजवंताचा लढा आहे आणि लढा हा नायकांपेक्षा मोठा आहे हे जरांगे पाटलांनी आणि समाजाने सिद्ध करून दाखवलेलं आहे. हा समाजाचा लढा आहे आणि बरोबर सा पाटील म्हणतायत तसंच हा <clears throat> नायकापेक्षाही मोठा लढा झालेला आहे आणि हा लढा त्याच्या ध्येयांमध्ये अ,
मनोज जरांगे पाटलांना इतका प्रतिसाद का मिळतो, कसा मिळतोय, म्हणजे तुम्ही कशासाठी येताय, नेमकं कारण काय? मनोज जरांगे पाटलांना इतका पाठिंबा मिळण्याचं कारण तुम्हाला काय वाटतं?
अ, समाजाची चेतना हा अ, पाठिंब्याचं कारण आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं जे प्रामाणिक प्रयत्न ते करता आहेत, कशाचाही आडोसा न ठेवता त्यांचे जे स्टेटमेंट आहेत ते समाजाला पटवून देत आहेत आणि समाजाला ते पटलेले आहेत, त्याच्यामुळे त्यांना एवढा अ, प्रतिसाद मिळतो आहे.
यामिनी, एक महत्वाचा मुद्दा या दादा.
हो, अगदी विक्रांत, आपण बघतोय की ते ज्या पद्धतीनं समाजाला भावनिक साद घालताना दिसत आहेत त्याला प्रतिसाद सुद्धा तितक्याच चांगल्या पद्धतीने मिळताना दिसतोय. धन्यवाद विक्रांत, या सगळ्या अपडेट्स तुम्ही लाईव्ह आपल्यापर्यंत पोहोचवताय यासाठी.